व्यंकटरमणा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. मित्रांनो, मानेगाव जहागीर म्हणजे जालना तालुका, जालना जिल्हा येथे मानेगाव जहागीर मी इथं आलेलो आहे आणि मानेगाव जहागीरमध्ये आपण हे बा-, बालाजी मंदिर बघत आहोत. मित्रांनो, मानेगाव जहागीर येथे तीन मंदिर स्थापन करण्याची ज्यावेळेस या इथलच्या गावातल्या सेठ लोकांनी, सावजींनी, मारवाडी समाजाने सुरुवात केली. मानकेश्वर महादेव मंदिर, बालाजी देवस्थान आणि मारुती मंदिर. मारुती मंदिर पूर्णत्वास गेलं आणि मानकेश्वर महादेव मंदिर पूर्णत्वास गेलं. पण बालाजी मंदिराचं जेव्हा बांधकाम चालू होतं, काम करणाऱ्या व्यक्तीचं इस्माचं, अ, मध्यंतरी, अ, निधन झालं आणि त्यामुळे या मंदिराचं साधारण दोन अडीचशे वर्षानंतरही बांधकाम हे अधुरं आहे. आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस शुक्रवार आहे आणि आज मी इथं जालना शहरातील, जालना शहराजवळून अगदी जवळ असलेलं, हाकेच्या अंतरावर असलेलं, साधारण सतरा ते अठरा किलोमीटर असलेलं मानेगाव जहागीर इथं आलेलो आहे. माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर.
देतो मी, त्याच्यावर क्लिअरिटी खराब होत नाही.
मित्रांनो, आपण हे जे बघत आहोत हे बालाजी देवस्थान मंदिर आहे. साधारण दोन व दोन अडीचशे वर्ष अगोदर हे बालाजीचं मंदिर बांधलेलं आहे आणि बांधताना सुरुवात केली आणि काही कारणास्तव हे मंदिर अधुरं राहिलेलं आहे. आजही या मंदिराची घडण जडण घडण पायाभूत, अ, पाया चांगला सुस्थितीत आहे. या मंदिराचा चबुतरा आहे अतिशय चांगल्या पद्धतीने आजही इथं नीटनेटकेपणाने हे मंदिर उभं आहे. गरज आहे ते शिखर तयार करण्याची. या मंदिराच्या आपण प्रवेशद्वारामध्ये बघत असतो की फुलांची इथं नक्षी काढलेली आहे, दगडात, दगडावर नक्षी केलेली आहे. आणि या मंदिराची प्रवेश करताना गणपती बाप्पा इथं विराजमान आहे आणि ही जी चौकट आहे ही दगडी आहे. हे दगडी चौकट असणं म्हणजे साधारण शंभर वर्षाच्या पुढंच हे मंदिर जुनं आहे असं हे त्याचा एक सूचक असतं. या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपण बघू शकतो की हा जो समोर चौकडा दिसत आहे आपल्याला भिंतीवर, इथं जुन्या क-, मातीचं इथं चबुतरा असत आणि त्याच्यावर जुनी पंचधातूची मूर्ती ठेवलेली असत.
ते काढून
पण ही पंचधातूची मूर्ती चोरी गेल्यामुळं या इथे इथं रक्तचंदनाची बालाजी, बालाजी भगवानची मूर्ती ठेवून इथं नित्यनियमाची बैरागी समाजाकडून, बैरागी पुजारीकडून इथं पू-, पूजा करत केली जात असत.
ते व्यवस्थित त्या एक सांगू का तुम्हाला, तुम्ही आता फक्त एकच लक्षात ठेवा की याचं जर कळस व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने व्यवस्थित जर केलं तर अजून चार पाचशे वर्ष ओळख राहणार आहे.
शेवटी थोडा उशीर झाला, तर करणार आहे
या मंदिराची जडणघडण आपण इथं बघू शकतो.
पण बाहेरून
पण आम्ही थोडं थोडं आपल्या शक्तीनुसार करणार आहे. पण थांबावं का मग आता काम?
नका करू त्याला.
हां हां हां.
ते प्रत्येक मंदिर कसे गोल असते, गोल घुमट, तसं नका करू.
हां.
मित्रांनो, पंचधातूची मूर्ती या मंदिरातली चोरी झाल्यानंतर या
बालाजीला असंच आहे.
हा बालाजीसारखं
रक्तचंदनाची मूर्ती इथं स्थापन करून इथं पूजा करण्यात
रामेश्वरला बी असंच आहे ना?
हा मग छान वाटतं त्याच्यावरती.
येते.
मग पुढं जसं
तात्पुरत्या स्वरूपाची ही मूर्ती असून भविष्यामध्ये
सध्या आमच्याला माहिती नाही आता सध्या तसं.
सुबत्ता वाढली, तुम्ही त्याला वरती त्याच्यावरती पत्रा सोन्याचा करू शकता.
इथं काळ्या पाषाणाची बालाजी भगवानची मूर्ती किंवा पंचधातूची मूर्ती स्थापन करण्याचा पुजारी वैष्णव यांचा मानस आहे.
माहिती नाही, सगळी ओळखतो ना आम्ही. गावामध्ये आमच्या आमच्या गावामध्ये आम्ही पंचावन्न फुटाचं मंदिर बांधलेलं मारुतीचं, जुनं पंजोबाच्या वडिलाच्या हातचं होतं.
हं, मस्त मूर्ती आहे.
आम्ही गावातून वर्गणी जमा केली, गावातून पाच लाख रुपये जमा झाले आणि बाहेरून आम्ही स्वतः नऊ लाख रुपये आणले.
मित्रांनो, सदरील मंदिराचे पुजारी वैष्णव परिवार आपण यांच्याशी संवाद साधत आहोत. मावशी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कावेरी बन्सीदास वैष्णव.
सौभाग्यवती कावेरी बन्सीदास वैष्णव.
वैष्णव. हां.
भाई, आपलं नाव?
माझं नाव हरिनारायण बन्सीदास वैष्णव.
हरिनारायण बन्सीदास वर्ष.
वैष्णव हा माझा मुलगा आहे.
अच्छा, मला सांगा, साधारण वर्ष किती, मंदिर किती वर्ष जुनं आहे?
कमीत कमी शंभर दीडशे वर्षापूर्वी आहे.
अच्छा, दीडशे वर्षाच्या पुढंच आहे.
हो, माहितीच नाही आम्हाला.
म्हणजे तुम्हाला माहीत नाही नक्की किती वर्ष जुनं मंदिर आहे.
हां.
आणि तुम्ही किती किती वर्षापासून, पिढीपासून इथं पूजा करता?
आता आम्हाला कमीत कमी आता सत्तर वर्ष झाले.
अच्छा, तर त्याच्या अगोदर कोण पूजा करत होतं?
सत्तर वर्ष समजा. आमचे सासरे हिरादास.
तुमच्या सासऱ्यात नाव काय?
हिरादास.
हिरादासजी वैष्णव.
हिरादास किशनदास वैष्णव.
त्यांचे वडील
किशनदास.
किसनदास वैष्णव.
किशनदासजी वैष्णव.
हां.
त्यांचे वडील?
त्यांची नाही माहिती आपल्याला.
अच्छा, म्हणजे चार पिढ्यापासून तुम्ही इथं पूजा करत आहे.
हो.
तुमचा नित्यनियम काय इथं देव पूजा करायचा?
आमचा नित्यनेम सकाळी उठायचं पहाटे चारला, आंघोळ करून पाच वाजता मंदिरात येऊन पूजा करायची दररोज.
अच्छा
बस आरती पूजा, संध्याकाळी आरती बालाजीची नेमाने.
अच्छा, रोज?
हो, रोज रोज नेमाने करतात.
अच्छा, आणि शुक्रवारी काही वेगळं विशेषण?
शुक्रवारी अभिषेक करतात बालाजीचा.
अच्छा
<clears throat> दही दूध वगैरे सगळं पंचामृत तयार करून अभिषेक, फूल वगैरे हार टाकून.
अच्छा, मग वार्षिक उत्सव काही होतो का?
काहीच नाही उत्सव, काय कामाला काही नाही, उत्सव काही नाही.
अच्छा, बरं, तुमची काही अपेक्षा की भक्तांनी मंदिर बांधलं पाहिजे, मूर्ती स्थापन झाली पाहिजे?
असंच वाटतंय बाबा, चांगलं पा चांगलं व्हावं असं वाटतं, इच्छा खूप आहे आमची.
<laughs> अच्छा,
आता त्याची परमेश्वराची जे इच्छा असेल ती आता करणार बस.
हां हां. मी ऐकलं इथं पहिले पंचधातूची मूर्ती होती.
पंचधातूची मूर्ती होती आमची, ती तिथून चोरी गेली.
अच्छा
जाऊन पण आता दहा वर्ष झाले समजा त्यांना.
अच्छा,
आता रक्तचंदनाची मूर्ती बाजूला होती, ती आम्ही सिंहासनावर ठेवून आणि त्याची पूजा करतो.
हां. अच्छा,
खाली वर शालिग्राम आहेत, राधाकृष्ण आहेत,
ठीक. हम्म.
बालाजीच्या याच्या मूर्त्या सगळ्याच्या पायऱ्या पायऱ्या होत्या, पायऱ्यावर ठेवलेल्या होत्या सगळ्या मूर्त्या. और एक दर सणावाराला सगळे मंजन करावं लागतं देवाचं.
तर तिथं सुद्धा आम्ही गाय
वो अभी मंदिर तैयार होना बोल के मैंने वो कलश मांड के रखी गणपति का, गणपति रखी मांड के.
हम्म.
आता गादीवरती आहेत सध्या. त्याच्या आधी दत्ताजी जाधवराव होते, आमचं त्यांचे नातू आहे सगळ्याला. जाधव तिथं
मित्रांनो, बालाजी भगवानच्या जवळच हे मारुतीचं मंदिर सुद्धा आहे.
आणि मेवना राजा पूर्ण प्रसिद्ध आहे किल्ल्यामध्ये, किल्ले भुईकोटामध्ये.
या मंदिराच्या जुन्या नाटा सुद्धा आपण इथं बघत आहोत. मंदिराचं बांधकाम हे अधुरं राहिल्यामुळे या मंदिराचं शिखर तयार नाही झाला आणि या मंदिरावर मग ऊन वारा पावसाची समस्या जाणवू लागली आणि त्यामुळे या मंदिरावर माळोद तयार करण्यात आलं आणि माळोदा माळोदाच्या रूपाने हे मंदिर झाकण्यात आलं. या मंदिराची इथं नालीसुद्धा आपल्याला बघायला भेटते. देवाची पूजा केल्यानंतर इथं पाणी येत असत.
मग आता आपल्याला काय करायचं काय नाही सगळी माहिती.
तुम्ही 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 तुमचे वडील, तुमचे बंधू, आई, असे तुम्ही पाच सहा जणांचे एक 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 प्रायव्हेट ट्रस्ट करा तेवढ्या याच्यामध्ये. आणि ते कशाला आता जर ते जमा केले तर लोक टाकणार कशावर? ते तुम्हाला.